तर नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर पहिल्यांदा मनापासून धन्यवाद सगळ्यांना की आपण इथपर्यंत माझ्यासोबत साथ दिली. झिरोपासून ते चार हजार सबस्क्रायबरपर्यंत तुम्ही माझ्यासोबत आहात, तर खूप छान असं वाटतंय. तर त्याच्यासाठीच हा व्हिडिओ होता. तर खूप लोकांनी मला कॉमेंट्स केल्या की तुम्ही एवढे सबस्क्रायबर्स कसे गेन केले, आमचे तर फक्त दहा पंधरा व्ह्यूजच येतात, सो मग तुम्ही हे कसं काय अम, इथपर्यंत आला? तर ह्या सगळ्यांची उत्तरं मी आज या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. आणि हा जर तुम्ही नवीन तरी तुम्ही ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटतील आणि तुम्ही सुद्धा यूट्यूबवर एवढे मोठे सबस्क्रायबर्स कमवू शकता आणि यूट्यूबवरून अर्निंग करू शकता, यूट्यूबवरून सुद्धा पैसे कमवू शकता. माझं सांगायला गेलं तर मी एक सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे. मी अमेरिकन कंपनीसाठी काम करतो, बट सध्या आमचं वर्क फ्रॉम होम आहे. तर मी सप्टेंबरमध्ये जाणार आहे आमच्या ऑफिसमध्ये, जी की ऑफिस आहे हैदराबादला. तिथं जाऊन पण नवीन नवीन गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. पण हे यूट्यूब आपल्या आपल्यासोबत कंटिन्यूस असणार आहे. तर ह्या सगळ्या बाबीत तुम्हाला भेटणार आहे माझ्या ह्या चॅनलवरती. तर नक्कीच मला फॉलो करा. तर करूयात आपला प्रवास. तर शून्यापासून ते चार हजार सबस्क्रायबरपर्यंतची माझी वाटचाल कशी होती तर तुम्हाला सांगतो. तर पहिल्यांदा सुरुवात शून्यातूनच केली. एक वेळ अशी होती की जिथे माझ्यासाठी माझ्याकडे काही स्टुडिओ नव्हता ना, एवढं असं बॅकग्राऊंड आत्ता सुद्धा एवढं परफेक्ट नाहीये, बट स्टील असं वाटतं की ज्याच्याकडे कला आहे त्याला बॅकग्राऊंडची गरज नाहीये. सो त्याला मला असं वाटतं, म्हणून मी कधीच आत्तापर्यंत एकदम परफेक्ट स्टुडिओ कधीच नाही केला. फक्त एवढं होतं की मोबाईल घेणं आणि व्हिडिओ बन बनवणं. तुम्ही जर असं करत असाल तर कंटिन्युअस तुम्हाला पण असं वाटत असेल की मला एकदम खूप चांगलं बॅकग्राऊंडची गरज आहे, मला चांगला कॅमेरा हवा आहे, मला चांगला कॉस्ट्युम आहे, काही गरज नाही. एकदम सिम्पलमध्ये जर तुमच्याकडे नॉलेज असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुमचे व्हिडिओ व्हायरल होऊ शकतात. सो पहिल्यांदा मग मनातून हा विचार काढा की माझे व्हिडिओ व्हायरल होतील का, मला लोक बघतील का, मग ते लोक कॉमेंट्स करतील का. हे खूप होडच्या गोष्टी आहेत. तुम्ही ॲटलिस्ट ट्राय तरी करा. पहिली स्टेप जर तुम्ही नाही घेतली, पहिली पायरी जर तुम्ही चढली ना चढली नाहीत तर कसं होणार? सो त्यामुळं त्यामुळं तुम्ही अ, अ, पहिली पायरी चढणं गरजेचं आहे. तर त्याच्यानंतर काय आहे की अ, माझ्याकडे ना कोणती मोठी टीम होती, फक्त एक मोबाईल, एक ट्रायपॉड स्टँड आणि हा आपला तीनशेवाला माईक, एवढ्या तीन गोष्टीवर आपण केलेला आहे. खूप मोठा खर्च नाहीये, जो की आपला ट्रायपॉड आहे दीडशे रुपयाचा, आपला माईक आहे तीनशे रुपयाचा आणि आपला हा मोबाईल साधा. या तीन गोष्टीवरच मी आत्तापर्यंत इथपर्यंत आलो आहे. कारण मला खूप जणांनी विचारलं म्हणून हा मी पर्सनली टॉपिक काढला आहे की लोकांनी थोडंसं मोटिवेट करण्यासाठीचं. तर दुसरं कसं होतं, संघर्ष तर खूप होता. तर ज्यावेळेस मला अजून सुद्धा आठवते की किती वेळा तर आपले असे नेट नेटवर्क गेलेत, व्हिडिओ मोठे मोठे अपलोड होत नाही. जर तुम्ही बघितले आपले व्हिडिओ अठरा अठरा मिनिटाच्या आहेत, दहा दहा मिनिटाच्या, आठ आठ मिनिटाच्या अशा व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओ अपलोड होत नव्हत्या. त्यामुळे नेटवर्कचा कधी इश्यू होता, मग इथून आपण दुसऱ्या लोकेशनला जायचं, तिथं जाऊन अपलोड करायच्या, मग कधी कॅप्शन निम्मा टाकायचा निम्मा तसाच राहायचं. सो असं खूप काही होतं की यार ते पण खूप शिकवणार होतं. मला खूप छान वाटत होतं की म्हणजे ही लर्निंग जी फेज होती ना ती खूप छान होती, पण खूप काही शिकवणारी पण होती. तर कधी व्हिडिओ अपलोडच झाले नाहीत, असं पण कधी कधी झालंय की यार आत्ता खूप इच्छा आहे की म्हणजे व्हिडिओ एवढं खूप असं मन लावून बनवलेत पण व्हिडिओज अपलोड नाही झाले का, तर नेटवर्कचा इश्यू किंवा कधीतरी काहीतरी प्रॉब्लेम यायचा मोबाईलचा, कधी लाईटचा इश्यू यायचा. बट फायनली कसं ना कसं तरी इथपर्यंत आलोच. तर कधी कधी असं थकलेला चेहरा असायचा, पण तरी सुद्धा स्माईल ठेवायचे सगळ्यांसमोर, कारण की आपले हे व्हिडिओ लोक बघतात, आपल्यापासून काहीतरी ते व्हिडिओ घेतायत, व्हिडिओमधून ते ॲटलिस्ट लर्निंग करतायत, नवीन नवीन गोष्टी शिकतायत, त्यांना आनंद होतोय, त्यांना फनी वाटतंय, काही का असेना पण त्यांना छान वाटतंय. हेच आपला एक पॉईंट होता की त्यांना काहीतरी भेटते आणि काही ना काहीतरी ते युटिलाइज करतात. सो माझं हेच म्हणणं होतं. बाकी बाकी दुसऱ्या बाबतीत होतं की हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालंय. कारण मला अजून सुद्धा आठवते की माझा एक एक जो नोटिफिकेशन होता ना, तो नोटिफिकेशन कसं होतं पूर्णपणे की ज्या ज्याच्यामध्ये मला एक नोटिफिकेशन आलं ना युट्यूबवर, ज्यावेळेस तो फॉलोअर्स होता त्यावेळेस मला असं वाटत होतं की एक फॉलोअर्स, फक्त एक फॉलोअर्स, ते एक फॉलोअर्स पासून चार हजार फॉलोअर्स म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही की मी आता म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर मला तुम्हाला समजतच असेल की मला किती आनंद झालेला आहे. ज्यावेळेस तो फर्स्ट नोटिफिकेशन आला होता त्यावेळेस खूप छान असं वाटलं की ओके चला आपण स्टार्ट तर केली. तर तुम्ही सुद्धा तुमचे सुद्धा दोनशे तीनशे चारशे सबस्क्रायबर असेल तर प्लीज थांबू नका, व्हिडिओ अपलोड करत राहा, रोज व्हिडिओ अपलोड करत राहा, एक दिवस पण सोडू नका. जर तुम्ही दोन दिवसाला व्हिडिओ अपलोड करत असाल तर तीच कन्सिस्टन्सी ठेवा, चेंजेस करू नका. जर तुम्ही चेंजेस केला आणि तुम्ही हार मानली तर तुमच्यासाठी हे डिफिकल्ट आहे की युट्यूबला तुमचा हा अल्गोरिदम फेच होणार नाही, तुमच्या व्हिडिओज हा व्हायरल होणार नाहीत. तर जर ह्याच्यामध्ये मी इथपर्यंत रीच कसं गेलं की तुमच्या लाईक्स, मला खूप छान छान कॉमेंट्स पण येतात. जर तुम्ही बघितलं तर आपल्याला शंभर शंभर अशा कॉमेंट्स आहेत आपल्या छोट्या छोट्या व्हिडिओवर, आणि मोठ्या मोठ्या व्हिडिओ पण असे आहेत की खूप ताई त्यांना असं नवीन नवीन व्हिडिओ आयडिया हव्यात, काही काहींना कसं व्हिडिओ बनवतं, तुम्ही इथपर्यंत कसं आलं. खूप साऱ्या व्हिडिओ आहेत जे आपण पूर्ण प्लेलिस्ट केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता एकदा. त्यामुळेच मी आज तुमच्यामुळेच इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर ही तर फक्त एक सुरुवात आहे, अजून खूप मोठे मोठे प्लॅन्स आहेत आपल्या डोक्यामध्ये की नक्की करायचं काय. माझा हा प्रवास इथेच थांबणार नाही, पूर्ण आपल्याला हा हंड्रेड के पर्यंत न्यायचा आहे. का तर ऑलरेडी तुम्ही मला माहिती आहे सगळी लोक तुम्ही महाराष्ट्रामधील आहात. तर मी आता नवीन ठिकाणी जाणार आहे सप्टेंबरमध्ये, जे की आहे पूर्ण हैदराबाद. तर तिथून जाण्यानंतर तिथं गेल्यानंतर पण तिथली संस्कृती कशी असते, आपल्या महारा महाराष्ट्रापेक्षा पण दुसरी संस्कृती कशी आहे ही मी तुम्हाला दाखवणार आहे. ते पण तुम्हाला नवीन नवीन टॉपिक दिसणार आहे. प्लस अमेरिकन कंपनीसाठी म्हणजे ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर नवीन कंपनीसाठी ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस तिथल्या गोष्टी कशा असतात ह्या पण तुम्हाला मी माझे शेअर्स थॉट वगैरे शेअर करणार आहेत. म्हणून मी तुम्हाला बोललो की इथपर्यंत नाही तर आपलं काही दिवसात आपले दहा हजार सबस्क्रायबर पण होतील. So I am so happy for that की लवकरात लवकर आपण इथपर्यंत पण गाठायचं आहे. तर मला असं म्हणायचं आहे की पूर्णपणे जर तुम्ही अजून सबस्क्रायबर केलं नसेल तर नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, का जेणेकरून फक्त हेच आहे की तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या अनुभवायला भेटतील. आणि मला खूप छान असं वाटतं की फायनली फोर थाउजंडपर्यंत म्हणजे चार हजार पर सबस्क्रायबरपर्यंतचा हा माझा टप्पा पार झालेला आहे. आणि कळलं पण नाही की हे कसं झालं. ॲक्च्युली मी तुम्हाला सांगतो दोन महिन्यातच मी इथपर्यंत आलो आहे, कारण माझे दोन महिन्यापूर्वी फक्त दोनशे सबस्क्रायबर होते. दोनशे सबस्क्रायबरपासून चार हजार सबस्क्रायबरपर्यंत आलो. पण मी तुम्हाला सांगतो दोन महिन्यात मी रोज व्हिडिओ अपलोड केलाय काहीच. तर हाच एक युट्यूबचा अल्गोरिदम आहे म्हणू शकता तुम्ही. तुम्हाला रोज व्हिडिओ अपलोड करायचे, जर तुम्ही एकही दिवस जर मिस आउट केली व्हिडिओ तर ओके, एक ॲज अ माणूस आहे, आपण मशीन नाही. मी ते पण समजून घेतो की सर तुम्ही कसे बोलतात, की दादा तुम्ही कसे बोलताय की रोज व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. कधीतरी अ, काहीतरी प्रॉब्लेम्स असतात. ॲज अ पर्सन मला माहिती की फॅमिली प्रॉब्लेम्स, पर्सनल इश्यू असतात, पण ठीक आहे ना, एक दिवस दोन दिवस तुम्ही मॅनेज करू शकता, पण दोन दिवसाच्या वर नाही. अदरवाईज युट्यूब अल्गोरिदम असतो, तो तुम्हाला फेच करणार नाही आणि तुमच्या व्हिडिओ हा पूर्ण व्हायरल जाणार नाही. आणि तुम्हाला एक व्ह्यूज जरी आला ना, मला असं वाटतं की म्हणजे म- मी पण खूप डिमोटिवेट व्हायचो, दहा व्ह्यूज व्ह्यूज वीस व्ह्यूज. पण तुम्ही हे बघा ना, दहा लोक पण खूप आहेत सध्या तरी. दहा लोक पण तुम्हाला बघतायत याचा अर्थ खूप मोठी गोष्ट आहे. तसंच माझ्यासाठी मी तोच एक मोटिव्ह किंवा तो एक माइंडसेट मी तयार केला की आपल्यासाठी पन्नास व्ह्यूज आले तर ते खूप मोठे आहेत. पन्नास लोक आपल्यासाठी खूप मोठे आहेत. पन्नासचे कधी शंभर झाले, शंभरचे कधी हजार झाले, हजारचे कधी दोन हजार झाले, दोन हजारचे कधी चार हजार झाले, समजलंच नाही. आणि आजपर्यंत आज तुमच्या पुढे मी फायनली चार हजार लोक घेऊन तुमच्या पुढे उभा आहे. और अम, तुमच्यासाठी अ, मी नवीन नवीन गोष्टी करणार आहेत. खूप सारं शिकणं शिकायला भेटणार आहे तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून. आणि आणि खूप लाईक म्हणजे असं तुम्हाला सांगतो, मी खूप दिवस झालं यूट्यूब चालवतोय, पण माझे एक चॅनल होता तो पूर्णपणे लाईक ब्रेकच झाला म्हणू शकता, कारण व्ह्यूजच येत नव्हते. का तर हेच रिझन होतं की मी ह्या चुका करत होतो की मी व्हिडिओ अपलोड नव्हतो करत डेली किंवा कॅप्शन्स नीट नव्हते माझे. आता तर तुम्ही बघितले माझे थंबनेल वगैरे, खूप छान छान मी थंबनेल बनवतोय. आणि युट्यूबसुद्धा, युट्यूबचे जे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत ना, ते बी ट्रेंडिंगवाले वापरतो, जेणेकरून लोकांना ते लाईक कसं बोलतात, ॲक्सेप्ट झालं पाहिजे, त्यांना लगेच त्याच्यावर इन्स्टंट रिॲक्शन देता आली पाहिजे, असे व्हिडिओज बनवतो. सो त्यामुळे कसं होतं, हे एक एक लोकांना अनुभवतं. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही पण अशाच गोष्टी कराव्यात. आणि प्लीज फर्स्ट परत एकदा thank you so much. तुम्ही मला खूप प्रेम दिला आहात आणि असंच पुढं द्या, मी हीच, अं, तुम्हाला इच्छा मागतोय. आणि तुम्ही जर आत्तापर्यंत नक्की ह्या व्हिडिओला नवी नवीन असाल ह्या चॅनलवर तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much.